तर तो काकस्पर्श कुठं होतो ना ती जागा दाखवतो. तर ते अस्थि घेऊन आल्यानंतर ना तर या एक जागा इथं ते तुम्हाला दाखवतो. तर या जागेवर ना इथे अस्थि घेऊन यायचं आहे आपण आणि इथं अस्थि घेऊन आल्यानंतर इथे. तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज सांगायचं झालं ना तर थोडासा विषय वेगळा आहे, कारण आज आपण आलो ते म्हणजे udher या गावात. आणि udher गावामध्ये ना दशक्रिया विधी, तेरावा विधी किंवा वर्षश्राद्ध म्हणजे माणूस गेल्यानंतर हे काही कार्यक्रम होतात त्यांचे, तर ते ज्या जागेवर म्हणजे साजरे केले जातात ना ती जा आपण जागा आणि मंदिर बघायला आलेलो आहोत. मित्रांनो खरं सांगायचं झालं ना तर आमच्या साईडचे बरेचसे असे गाव आहेत ना udher साईडला यायचे त्यावेळी जुनी म्हणजे दोन हजार तीनपर्यंत ते चारपर्यंत यायचे. त्याच्यानंतर वेळ बदलला, काळ बदलला आणि माणसांचे विचारसुद्धा बदलले. त्याच्यामुळं काय झालं, जे नदी आहे ना आसपास त्या तिथंच तेरावा वर्षश्राद्ध वगैरे हे सर्व कार्यक्रम करायला लागले. त्याच्यामुळं आमच्याकडची मंडळी येणं ही बंद झाली, म्हणजे आमचंसुद्धा गाव येणं बंद झालं. नाहीतर पुरा म्हणजे जुन्या वेळामध्ये आणि जुन्या काळामध्ये हे udher आणि उदरामधली जी वस्तुस्थिती आणि महत्त्व हे जुन्या लोकांना खरंच माहिती आहे. जर जु हे व्हिडिओ तुम्ही बघत असाल ना तर एखादा तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या साईडला जुना माणूस असेल तर नक्कीच त्याला घेऊन बसा, कारण तो सांगेल की हां आम्ही या ठिकाणी जात होतो उदरला. तर त्यावेळी udher आणि या वेळचा udher हे मी दाखवण्यासाठी आज आलो आहे खरं म्हणजे. तर या व्हिडिओमध्ये हेच बघायला भेटेल की आत्ता udher कसा आहे ते. तर चला udher बघूया. आणि उदरा udher जे ठिकाण आहे ना तिथं आपण पोचलो आणि तिथं रामेश्वराचं मंदिर आहे तर ते पण आपण बघणार आहोत. मागं तुम्हाला दिसत असेल ते samshyan आणि इकडं पण दिसतंय ते samshyan आणि त्याच्या पुढं पण samshyan. आणि अशीच आज आपण व्हिडिओ करण्यासाठी आलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आजचा udher कसा आहे तो. हीच पहिली नदी दिसते आपल्याला. नदी बोललं तर आपल्या साध्या आणि सोप्या भाषेत इरा, म्हणजे पाणी असं साचलेलं आहे थोडाफार, असं म्हणजे पाण्याचा निचरा वगैरे होत नाही, म्हणजे पुढं कुठं पाणी जात नाही. आणि त्या साईडला एक बांध घातलेला छोटासा दिसतोय आपल्याला आणि हा आहे मंदिर, ह्याच्यामध्ये आपण आता जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर ही भिंतसुद्धा घातलेली आहे पाण्याला, म्हणजे साईडला इऱ्याच्या साईडला. आणि हा सुद्धा पाणी असा अडवलेला आहे पाणी. आणि या साईडला पण एक तिकडं पुढं आपल्याला दिसतोय तो samshyan, म्हणजे टोटल samshyan आपल्याला आता चार इथं बघायला भेटले. आणि इकडे थोडासा काहीतरी काम चालू आहे. आता आपण ना मंदिरात जाऊन बघूया.
इथून उद्धरपासून अडीच किलोमीटरवरती पर्वतवासी रामेश्वराचं मंदिर आहे.
हां हां
स साधारण साडेतीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, स्वयंभू शंकर आहे. आणि तिथे जटायूचा उद्धार रामाने केला अशी कथा आहे. तर रामाने ज्या ठिकाणी जटायूचा उद्धार केला त्या ठिकाणाहून पाणी येते आणि तेच पाणी ह्या नदीला येते, म्हणून या नदीचं नाव बाणगंगा आहे.
ह्या क्षेत्राचं महत्त्व असं आहे की इथे दशक्रिया विधी जे केले जातात तर इथे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारी नदी आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणाऱ्या नदींचा संगम पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. सती गेलेला पार आहे पलीकडे, हा पण स्वयंभू शंकर आहे, हा ग्रामवासी दैवत आहे. हे स्वयंभू शंकर आहे, शंकराच्या मागे पार्वती आहे आणि इथे कालभैरवाचं देऊळ आहे. त्यामुळे हे क्षेत्र जे आहे हे दशक्रिया, astivisarjan याच्याकरता हे अतिशय त्र्यंबकेश्वर एवढंच महान क्षेत्र आहे. नंतर इथे हा अस्थिकुंड आहे, ह्या अस्थिकुंडात रोज astivisarjan केल्या जातात. तर ह्या हस्तींचं पाणी होतं, म्हणजे हस्ती विरघळतातच.
पाणी. अच्छा, इथं
हा इथे हे एवढं महत्त्व आहे या ठिकाणचं. बरं, वरती वरच्या देवळातलं महत्त्व म्हटलात तुम्ही तर देवळामध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या हाताला अस्थिकृषींच्या पादुका आहेत आणि वरती जेवढा आदिवासी समाज राहतो तर त्याच्या कोणालाही जर का सर्पाने वगैरे दंश केला तर ते त्या शिळेवरती आणून ठेवतात आणि तो माणूस तिथला अंगारा लावतात, तो माणूस क्लिअर होऊन जातो. आजही त्या लोकांची त्या बाबतीत श्रद्धा आहे.
जर साप चावला तर तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच बघायला भेटेल ते मंदिर.
हां
पण हे जे मंदिर आहे ना आता सध्या हे मंदिर इथं म्हणजे किती गावातली असे गावं येतात असे इथपर्यंत?
हां हां सांगतो ना की रायगड जिल्ह्यातनं तर पूर्ण लोक येतात, म्हणजे पेणपासून सगळी लोकं येतात, पनवेलची लोकं येतात, इकडे इंदापूर माणगावपासूनची लोकं येतात, त्याच्यानंतर खालापूर तालुका येतो, सगळ्या तालुक्यातली लोकं येतात.
हां,
पण हस्ती विसर्जनाकरता पर्टिक्युलरली मावळ भागातली म्हणजे कामशेतपासून पवनानगर वगैरे, लोणावळा, आंबवणे वगैरे ही जी गावं आहेत ही लोकं सगळी हस्ती विसर्जनासाठी इथे येतात.
अच्छा, म्हणजे हे पुरं पूर्ण पवित्र स्थान मानलं जातं तेरा तेराव्या विधीसाठी, दहाव्यासाठी दहाव्यासाठी तेराव्यामध्ये.
पवित्र दहाव्या विधीसाठी, दहाव्यासाठी हे पवित्र स्थान मानलं जातं. तेरावा हा घराची शुद्धता असते, त्यामुळे तेरावा हा तुम्ही घरी करायचा आहे.
हां, अच्छा, म्हणजे दहाव्या दशक्रिया होते इथं दश.
इथे फक्त दशक्रियेचा विधी दशक्रियेचा विधी होतो.
तर म्हणजे आम्ही पहिले जुनी पण लोकं यायचे आमच्याकडचे, जसे आंबेघर, वेळशेत तिकडून नागोठण्यावरून यायची.
हो येतात, हो येत आहेत, येत
पण आता काय झालं, जसे विचार बदलले तर काही काही आपापल्या नदीकडेच करायला लागले.
काही जण करतात अजूनही.
हां
पण इथे कसं आहे की ज्या आता तुमचे आंबेघर, वेलशेत वगैरे, शिहू, बेंडसा वगैरे ही जी गावं आहेत इथली लोकं, आता मी परवा इथले दसपिंड गेले शिहूचे, त्यामुळे ती लोकं अजूनही येतात इथे.
हां, ते अजूनही त्यांचा विश्वास आहे.
हां, अजूनही विश्वास आहे. आणि कसं आहे इथे ज्याला आपण काकस्पर्श होणं म्हणतो तर काही ठिकाणी कावळे म्हणजे लोकं करतात पण तिथे काकस्पर्श होत नाही.
हां हां, अच्छा, हम्म,
आमच्या इथे थोडा एखाद्या माणसाला उशीर लागतो, म्हणजे त्याची काही इच्छा राहिली असेल वगैरे, पण थोड्या वेळाने तरी तो कावळा शिवणार, त्यामुळे कावळा इथे शिवतो, ते लोकांना खूप समाधान वाटतं हा इथे आल्यानंतर.
हम्म. शिवणार. अच्छा, इथं आल्यानंतर. तर माझ्या मागं जे आहेत ना हे असे शेड आहेत. तर को एखाद्याला जर जेवणाची जर व्यवस्था करायची असली तर शेडसुद्धा इथं अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्ही इथं येऊन जेवण बनवून तुम्ही इथं आपल्या म्हणजे माणसांना, जे पहिलेसुद्धा माणसं यायचे ते जेवण करूनच जायचे, तर आतमध्ये जेवणाची पण व्यवस्था आपण व्यवस्थित करू शकतो. त्याच्यानंतर हे जे पाणी आहे ना, हे पाणी हे पाणी आले ते म्हणजे वरून एक वरती डोंगर आहे, त्या डोंगरावरून आलेलं पाणी ते इथपर्यंत घेऊन आलेलं आहेत आणि हेच पाणी वापरलं जातं पूर्ण विधीसाठी. तर ह्या पाण्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. पण उदरला आल्यानंतर असे मंदिर आहेत, तर खरं तर दशक्रिया करणारे जे येतात ना त्यांनी मंदिरात जायचं नसतं, पण त्याला एक देवाची श्रद्धा असते म्हणून जातात. तर तुम्हाला आता जुना मंदिर कसं होतं आणि आत्ता जे झालेलं मंदिर दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपल्याला शंकराची पिंड आहे पुढं. इथं आपल्याला बघायला भेटतं ते नंदी, छोटा नंदी आणि एक मोठा नंदी. इथं गणपतीची मूर्ती बघायला भेटते दगडातलीच.
विष्णूची मूर्ती आहे.
ही विष्णूची मूर्ती आहे, ती पण दगडातलीच आपल्याला बघायला भेटते.
वाकून जा, वाकून.
आणि वरती बघा मंदिराच्या वरती गणपती लावलेला आहे, म्हणजे असा दरवाजालाच. आणि आपल्याला मंदिरात जाण्यासाठी ना वाकून जावं लागतंय. वाकून आल्यानंतर खूप मोठी अशी शंकराची मिन पिंड आहे ही. आणि पुढं आहे ती पार्वती देवी. आणि हा आहे म्हणजे गाभारा पूर्ण मंदिरातला. आणि गाभारा आहे ना खूप असा जुना वाटतो, म्हणजे पूर्ण दगडाने दगडाचा बांधलेला आहे, म्हणजे तर जुना असा गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर थंड थंड पण वाटतंय. तर जेव्हा दशक्रिया विधी पार पडतो तर दशक्रिया विधी पार करण्यासाठी जे मुंडन केलं जातं, म्हणजे केस कापले जातात ना, तर ही जागा आहे ती, इथे केस कापले जातात. हे बघा, तर हा एवढा असा केस कापला जातो, इथं बसवला जातो आणि इथं बसल्यानंतर मग त्यांचे केस कापले जातात. तर ही पण जागा तेवढीच महत्त्वाची आहे. तर ती पण जागा नदीच्या साईडला, म्हणजे हा इकडं पाणी आहे आणि हा या साईडला मुंडन केलं जातं. हे आहे रामेश्वराचं मंदिर. आणि रामेश्वराच्या मंदिराच्या साईडला जे आहे ना कुंड, हे जे पाणी आहे तसे दोन कुंड आहेत. तर एका साईडला हा जो कुंड आहे, ह्या कुंडाचा वापर फक्त देवासाठी केला जातो, म्हणजे देवांच्या वरती जर पाणी टाकून आंघोळ वगैरे करायची असेल तर हा कुंड वापरतात. आणि हा एक दुसरा कुंड आहे. ह्या कुंडामध्ये जोही येतो, म्हणजे माणूस येतो तेरावा दशक्रिया, तर जो दशक्रिया विधी करण्यासाठी येतो ना त्यांनी आंघोळ करण्यासाठीचा हा कुंड आहे. तर हे बघा, हा कुंड पण बारा महिने म्हणजे वर्षभर या कुंडामध्ये पाणी असतो, कधीच कमी होत नाही. हा एक खूप महत्त्व आहे इथला. तर मंदिराच्या मध्यभागी ना भला मोठा असा वड आहे, म्हणजे वडाचं झाड आहे. तर खूप असा मोठा वडाचा झाड आहे आणि वडाच्या खाली ना बऱ्याचशा देवी देवतांचे असे ठेवलेले बघा मूर्ती आहेत. तर ही शंकराची पिंड आहे, म्हणजे ही सर्व जुनी आहे हा. तर हा बघा असा स्तंभ आहे.
स्तंभसुद्धा आहे आणि त्या वडाच्या खाली अशा बऱ्याचशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. ही कोणती मूर्ती आहे ही काय समजू शकत नाही, कारण मूर्तीला ना डोकं नाही आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इकडं पण शंकराची पिंड दिसते आपल्याला. त्याच्यानंतर या साईडला आपण गेलो ना तर हे बघा, ही एक कोणती तरी मूर्ती दिसते, ओळखता येत नाही कारण खूप जुन्या अशा मूर्त्या. त्याच्यानंतर तुळस, तुळसच्या स्वरूपात असलेली दगडाची अशी भली मोठी अशी मूर्ती आहे. जेव्हा दशक्रिया विधी पार पडण्यासाठी जेव्हा इथं लोक येतात ना, त्या विधीचा जे अकराशे रुपये घेतले जातात, म्हणजे बोर्डामध्ये जे लिहिले तेवढंच आपल्याला इथं द्यायचे आहेत. आता पूर्वी जी लोकं यायची तेव्हा किती द्यायचे, तर तुमच्या साईडला जर एखादा जुना माणूस असेल तर त्यांनी कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगावं की पहिले किती घ्यायचे दशक्रिया विधीचे. आता तर अकराशे रुपये घेतात. त्याच्यानंतर जे केस कापतात ते केस कापणाऱ्यांचे ना पहिल्या म्हणजे जो महत्त्वाचा म्हणजे मेन व्यक्ती असतो, जसा मुलगा मेन असला तर प्रथम तर त्याचे शंभर रुपये घेतले जातात आणि त्याच्यानंतर जर केस कापायचे असतील, केस द्यायचे असतील तर मात्र त्याच्याकडून पन्नास पन्नास रुपये घेतले जातात. आणि खास म्हणजे जर जेवण बनवायचे असले आपल्याला तर भांडी घेऊन येण्याची गरज नाही आहे मित्रांनो, इथंच शंभर रुपये द्यायचे आणि तुम्हाला जेवणाची सर्व भांडी इथंच मिळून जातील. मित्रांनो, मनुष्य म्हणजे स्मशानामध्ये त्यांचा विधी झाल्यानंतर त्यांच्या ज्या अस्थी असतात त्या अस्थी घेऊन आल्यानंतर ना तर या एक जागा इथं ते तुम्हाला दाखवतो. तर या जागेवर ना इथे अस्थी घेऊन यायचं आहे आपण आणि इथं अस्थी घेऊन आल्यानंतर इथे अस्थी त्या ठेवायच्या. ठेवल्यानंतर त्या अस्थींचा खरंच पाणी होतं, म्हणजे अस्थींचं म्हणजे आपले जे हाडं असतात ना त्या अस्थींचं त्यांना अस्थी बोलतात, तर त्या अस्थींचा पाणी होतं. तर ही ती जागा आहे बघा, पूर्णपणे बघून घ्या. असा हा पूर्ण छोटासा कंपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये आलेला पाणी आहे आणि त्या नदीचा तो पाणी आला आहे. तर खूप सारं असं महत्त्व आहे, इथं महत्त्व बोललं जातं आहे, ते पण आपल्याला महत्त्व माहीत झालं. आता हे जे शेड आहे ना, या शेडमध्ये दशक्रिया विधी वगैरे होते. तर हे असा पूर्ण असा मोठा असा दशक्रिया विधीसाठी आत्ताच बांधले. आता कोणी बांधले तरी हे?
दोन हजार आठ साली सुनील तटकरे साहेबांच्या माध्यमातून, म्हणजे वसंत शेठ ओसवाल आहेत ना, त्याच्या भावाच्या स्मरणार्थ त्यांनी केलेली आहे.
हां, म्हणजे इथं लोक आल्यानंतर दशक्रिया इथंच पार पडते.
हां, दशक इथे इथेच करतो आम्ही.
तर बघा इथं अजून एक दशक्रिया विधी पार पडले. तर पूर्ण हा शेड आहे ना, या शेडमध्ये दशक्रिया विधी वगैरे पार पड पडते मित्रांनो. तुम्हाला सांगायचं झालं ना तर ही खूप महत्त्वाची जागा आणि ज्यांनी हा शेड दिला ना त्यांचा पण धन्यवाद, कारण अशी जागा खूप महत्त्वाची होती. पहिले असं नसणार म्हणजे शेड
पहिलं नाही, पहिलं जाम वांदे व्हायचे.
पहिलं.
पहिल्यांदा बारीकशी शेड होती आणि त्याच्यामध्ये आम्ही दहा दहा क्रिया पण थांबून एक उरकली की दुसरी, दुसरी उरकली की तिसरी, असं.
हां हां
पण आता ॲट ए टाईम आम्ही सहा सात दसपिंड आपण करू शकतो इथे.
होतात होतात.
हां,
तर दशक्रिया विधी वगैरे तुम्ही पण करताय?
हो.
हे बघा दशक्रिया विधी हे वगैरे करतायत ब्राह्मण जे इथं असतात. इथं तुम्ही म्हणजे चोवीस तास असतात,
हां, संध्याकाळी आठ ते पाच वाजेपर्यंत आमची ड्युटीच असते इथे.
आठ ते पाच वाजेपर्यंत, म्हणजे हा टायमिंगच आहे.
पाच टायमिंगच आहे.
हां, तर तुम्हाला तर आपण अशा ठिकाणी आहोत, म्हणजे पूर्ण मंदिराचा भाग आपण ना पूर्णपणे बघून झाला, तुम्हाला पण बघता आला. पण खास जी एक जागा आहे ना ती तुम्हाला दाखवतो. म्हणजे काकस्पर्श बोलतात, तर तो काकस्पर्श कुठं होतो ना ती जागा दाखवतो. तर त्यासाठी ही बघा, ही भिंत आहे अशी, आणि ह्या भिंतीवर ना ते उंड वगैरे आणून ठेवतात असे, आणि म्हणजे पत्रवली होती, पत्रवली वगैरे मध्ये ते आणल्यानंतर इथं ठेवतात. ठेवल्यानंतर मग तो काकस्पर्श म्हणजे कावळा येऊन शिवून जातो ना, तोपर्यंत माणसाची इच्छा पूर्ण होत नाही जोपर्यंत कावळा शिवत नाही. तर तीच ही जागा इथं, आणि इथं होतो तो म्हणजे काकस्पर्श. खास करून गाय आणि कावल्याने शिवले शिवला जर तो जर उंड्याला तर तो म्हणजे चांगला मानला जातं खरं सांगायचं झालं तर. तर बघा काकस्पर्श जिथं होतं ती जागा हीच आहे. अशा प्रकारे आपला बघून झाला तो म्हणजे udher, म्हणजे जुना udher आणि आत्ताचा udher यातला जर फरक बघायचा असेल तर तुम्ही नक्कीच जुन्या माणसांना विचारा. तर मित्रांनो अशीच जर तुम्हाला व्हिडिओ पुढची बघायची असेल, आता आम्ही चाललो होतो म्हणजे रामेश्वराचं मंदिर जे इथं आहे ते खरं मंदिर, म्हणजे त्याची खरी जागा ही वरती आहे डोंगरावर. तर ती जर तुम्हाला बघायची असेल ना तर पार्ट टूमध्ये येणार, म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण ती व्हिडिओ टाकणार आहोत. तर ती व्हिडिओ बघायची असेल तर त्यासाठी सबस्क्राईब करायला लागेल आपल्या चॅनलला. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुमचे मित्रपरिवार असेल तर मित्रांनासुद्धा ही व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच ना नवीन व्हिडिओ आम्हालासुद्धा टाकता येईल आणि नवीन व्हिडिओ येईल आणि तुम्हालासुद्धा बघता येईल. चला भेटू आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.